आप देख रहे हैं K1 news Maharashtra जिंतूर. चारित्र्यावर संशय घेत शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका अध्यक्षाला पतीची मारहाण, जिंतूर पोलीस स्टेशनात गुन्हा नोंद. पतीपासून विभक्त राहत असलेल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत तिच्यावर सोबतच्या पक्ष कार्यकर्त्यांना अश्लील मेसेज पाठवल्याबद्दल जाब विचारण्यासाठी गेलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका अध्यक्षाला पतीने शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना गुरुवारी एकोणवीस सप्टेंबर रोजी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास शहरातील संभाजीनगरमध्ये घडली. याबाबत जिंतूर पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत शिवसेना शिंदे गटाच्या महिला तालुका प्रमुख अक्षता राजेश चक्कर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की सात वर्षापूर्वी त्यांच्या आंतरजातीय विवाह राजेश चक्कर यांच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगी असून गत दोन वर्षापासून त्या जिंतूरच्या राजकारणात सक्रिय आहेत. सहा महिन्यापासून पती राजेश चक्कर यांच्यासोबत जमत नसल्याने ते शहरातील संभाजी संभाजीनगर भागात एका घरात विभक्त राहतात. दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी त्यांचे पती राजेश चक्कर यांनी त्यांच्या पत्नी वापरत असलेल्या जुन्या भ्रमणध्वनी क्रमांक वापरून पत्नीच्या नवीन भ्रमणध्वनी क्रमांकावर अश्लील मजकूर असलेल्या व्हॉट्सअप मेसेज पाठवला. तसेच त्यांच्या पक्षाचे सचिव अशोक देशमुख यांनी सुद्धा अक्षता चक्कर यांना फोन करून सांगितले की त्यांच्यासह विशाल देशमुख, अशोक नवरे, अशोक कदम यांनाही राजेश चक्कर यांनी अक्षता चक्कर यांच्या जुन्या मोबाईल क्रमांकावरून अश्लील मजकूर असलेल्या व्हॉट्सअप मेसेज पाठवला. याबद्दल शिवसेना शिंदे गटाचे तालुका महिला प्रमुख यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पाहूया त्यांची खास मुलाखत. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
पाटील. मी शिवसेनेमध्ये दोन वर्षापासून काम करते, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. आणि माझ्याकडे महिला तालुका प्रमुखचं शिवसेनेचं पद आहे. आणि गेल्या एकोणीस तारखेला आठ दिवसाखाली मी राजेश चक्कर यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, तुमच्या सर्वांना माहीतच आहे. पण ते गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पाच सहा दिवस मी वाट पाहिली पी एस साहेबांची. आणि मला असं म्हणजे आज माझं असं आहे की त्यांचे दोन्ही पण मोबाईल, त्याच्यानंतर माझं जे सिम कार्ड ते यूज करतायत ते आज जप्त झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे तात्काळ. आणि सोळा तारखेची गोष्ट आहे, सोळा तारखेपासून जो माझं जे कार्ड होतं ते कार्ड त्यांनी सिमॅक्स करून घेतलेले आणि ते सिमॅक्स करून ते कार्ड राजेश चक्कर हे यूज करतात आणि यूज कर म्हणजे यूज तर करतातच. आणि जे आमचे जे शिवसैनिक आहेत, माझे जे आमचे जे कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांना चुकीची अश्लील आणि लाजास्पद असे मेसेजेस ते फॉरवर्ड करतात. कोणाकडनं म्हणजे माझ्याकडनं, म्हणजे असं ते ते करतायत, पण असं वाटतं की ते माझं कार्ड यूज करत असल्यामुळे कार्य कार्यकर्त्यांमध्ये असं गेलं की ते मी पाठवते, पण हे असं काहीही घडलेलं नाही. हे जे करतायत हे सगळं राजेश चक्कर करतायत आणि जे माझं जुनं कार्ड आहे ते ते यूज करतात राजेश चक्कर. तर मला असं वाटतं की त्यामुळेच हे दोन्ही पण त्यांचे फोन, सिम कार्ड आज जप्त व्हायला पाहिजे. आणि मी ते पी आय साहेबांना सांगितलेलं आहे, नाही तर मग आज जर नाही झालं तर आम्ही तात्काळ आज त्यांना स्वतः आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्या घरी त्यांना अटक करायला लावू. आणि जे काही म्हणजे जे काही गोष्टी घडल्यात या दोन वर्षामध्ये की ते मला समोर आल्यात ना माझ्या, की ते एक प्रकारचे ड्रग्स ॲडिक्ट आहेत, म्हणजे ते ड्रग्स घेतात. ट्रायमाडॉल हे नाव आहे त्याचं, तुम्ही सर्च पण करू शकता. आणि डायझेपॅम इंजेक्शन, आपलं डायझेपॅम टॅबलेट्स आणि ट्रायमाडॉल इंजेक्शन हे त्यांना रोजचे दोन तीन असे इंजेक्शन त्यांना लागतात. आणि ते इंजेक्शन घेऊन ते डायझेपॅमचे टॅबलेट्स खाऊन त्यांच्या डोक्यावरती असा म्हणजे परिणाम झालेला आहे. ते परिणाम म्हणजे असे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्यांचं त्या इंजेक्शनामुळे, पूर्ण त्यांच्या शरीरावरती परिणाम झाला. आणि ते असं काही पण म्हणजे असं चुकीचं काही पण दिशाभूल करणारे मेसेजेस त्यांनी सर्वांना फॉरवर्ड केलेले आहेत. आणि काल पण त्यांनी माझ्याबद्दल म्हणजे आमचे जे कौटुंबिक जे फोटोज होते ते फोटोज त्यांनी काल आपल्या सी एम साहेबाची शिवसेना, त्यानंतर राजेश भैया जामकर याच्यामध्ये त्यांनी ते शेअर केले होते फोटो. आणि त्या खालती असं लिहिलं होतं की हे सगळं आमचा प्लॅन आहे वगैरे वगैरे, जे काही बोलले ते प्लॅन वगैरे हे काहीही नाही आहे, काहीच नाही आहे, हे प्लॅन वगैरे काहीच नाही आहे. हे फक्त त्यांचे स्वतःला म्हणतात ना केविलवाला प्रयत्न म्हणतात ना स्वतःला वाचवण्यासाठी, हा त्यांचा प्रकार चालू आहे गेल्या पाच ते सहा दिवसापासून. तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये दोन वर्षापासून म्हणजे दोन वर्षाखालती त्यांची कधीतरी मुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली असणार, तर त्याच फोटोचा दुरुपयोग ते करतायत. म्हणजे तेच तेच फोटो तेच तेच फोटो ते सर्व आपल्या सरपंच लोकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवत असतात आणि असं म्हणतात की मी यांच्या खूप जवळच आहे, माझे घनिष्ठ संबंध आहेत वगैरे वगैरे. हे असं काहीही नाही आहे, तसं काहीच नाही. आणि तेच फोटो दाखवू दाखवू सर्व सरपंचांना, सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी गंडवलेलं आहे. असं गंडवून एक एक पन्नास लाखाच्या वर त्यांच्या जवळ म्हणजे लोकांचे पैसे असतील का, तर मी त्यांना तुम्हाला मी कामं आणून देतो, मी तुम्हाला असं करतो तसं करतो असं म्हणून त्यांनी बऱ्याच लोकांचे पैसे घेतलेले आहेत.
याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो आहे, माझे सरपंच माझ्यासोबत आहेत, सर्व आपले सरपंच लेखी स्वरूपात नाही पण सरपंच आपल्यासोबत आहेत.
नाही, तसं लेखी स्वरूपात काही आहे का?
आणि भरपूर सरपंच आहेत, गाडी सुद्धा त्यांची घेऊन गेलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, राजेश चक्कर यांची गाडी सुद्धा घेऊन गेली काही सरपंच हे करून. आणि त्याच्यानंतर म्हणजे सर्वांना असंच सांगायचं की मी तुम्हाला कामं आणून देतो, हे करतो, हे काम वगैरे काहीच आणि हे प्रकार पण मला काही माहिती नव्हता. ज्यावेळेस सरपंच घरी यायला लागले त्यावेळेस हे मला सगळं कळालं की, आणि सरपंच लोकांनी मला सांगितले की वहिनी हे असं असं चालू आहे म्हणून. मग ते सगळं मला कळाल्याच्या नंतर मी त्यांच्यापासून विभक्त झाले. कारण की म्हणतात ना की नवरा जरी असला तरी माफ नाही करायला पाहिजे, बरोबर आहे, त्याच्यासाठी नाही, चुकीला माफीच नाही आहे. आणि लोकडे मॅडमना सुद्धा मी भेटले, फक्त मी गुन्हा दाखल केला. आणि ते म्हणतात ना की संयम हा मला ठेवायचा होता चार ते पाच दिवस, मला पाहायचं होतं की काय करतात. आणि मला त्यां त्या राजेश चक्करचं पण पाहायचं होतं की ते या पाच सहा दिवसामध्ये काय करतो, एवढं केल्याच्या नंतर पण त्याचं हे चालूच आहे ना. तर आज आमचं म्हणणं म्हणजे पी आय साहेबांना हे आहे की आज त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे आणि आज आम्ही ते करू.
आणि जर नाही जर नाही जर नाही झालं तर आम्ही एक आम्ही पण एक शिवसेनेचे शिवसैनिक आहोत आणि मी पण एक शिवसेनेची वाघीण आहे. तर आज मी त्यांना.
मी पांडुरंग गंगाधर भुसळे, शिवसेना शहर प्रमुख जिंतूर. मी असा जबाब देतो की आमच्या मॅडमनं जो गुन्हा दाखल केला आहे राजेश चक्करवर, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं. नाही तर आम्ही आमच्या मॅडमच्या मागं आमची पूर्ण टीम खंबीरपणे उभी आहे. पी आय साहेबाला पण आम्ही एकदा समधेजणं मिळून सांगू की तुम्ही तात्काळ न्याय द्या, समोरच्या व्यक्तीला अटक करा. नाही केलं तर मग जसं बुधवंत साहेब बोलले की आम्ही आमच्या स्टाईलनं करू, तर ते बरोबर आम्हाला आमच्या स्टाईलनं करता येते आणि ते करून पण दाखवू आम्ही आमची पूर्ण टीम. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर या नात्याने आज आमच्या महिला तालुका प्रमुख सौ अक्षता पाटील यांनी दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीबद्दल व त्या गुन्ह्याच्या पुढील तपासाबाबत माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आज आम्ही संपूर्ण जिंतूर तालुक्यातील पदाधिकारी, त्याचसोबत संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक सर्वजण आमच्या या महिला तालुका प्रमुख आहेत सौ अक्षता पाटील यांच्यासोबत संपूर्ण ताकदीने आमचा पक्ष त्यांच्यासोबत उभा आहे हे मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना सांगतो. जर आरोपी, या प्रकरणातील आरोपी राजेश तातेराव चक्कर यांना चोवीस तासाच्या आत अटक नाही झाली तर आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक त्यांना आमचा शिवसेनेचा जो झटका असतो, आमच्या शिवसेनेचा जो आम्ही आम्हाला वाघ म्हटलं जातं, त्या वाघाची डरकाळी काय असते हे आज आम्ही शासनाला आणि प्रशासनाला दाखवून देऊ. त्याचबरोबर जर आरोपी पोलीस प्रशासनाला सापडत नसेल तर आम्ही पूर्ण पदाधिकारी आहेत, त्यात आमच्या महिला पदाधिकारी आहेत, आमच्या महिला तालुका प्रमुख आहेत, महिला शहर प्रमुख आहेत, आमचे शहर प्रमुख आहेत, युवा शहर प्रमुख आहेत, इतर सर्व पदाधिकारी आहेत, सर्कल प्रमुख सुद्धा आहेत आमचे. आम्ही सर्व पदाधिकारी मिळून त्याचा शोध घेऊ आणि त्यांना तुमच्याच्याने जमत नसेल तर आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन हजर करू. ही आमच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे. जय महाराष्ट्र.